हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स तुम्हाला पण तुमच्या इथे हिप्समध्ये म्हणजे तुमच्या इथे बरोबर असा कमरेच्या खाली म्हणजे मांडी तुमचा हा हिप्सचा इथे भाग थोडासा दुखतोय, कधीतरी तुम्हाला इथे खूप दुखल्यासारखं होतंय, खूप असं स्ट्रेच केल्यावरती सुद्धा दुखतोय आणि हा त्रास आहे ना हा कमी होत नाहीये. म्हणजे तुम्ही डॉक्टरकडे गेलाय तरी सुद्धा तुम्हाला आराम मिळत नाहीये, औषधं खाऊन किंवा गोळ्या औषधं खाऊन थोडा वेळ आराम मिळतोय, पुन्हा तो त्रास तुम्हाला होतोय. तर हा त्रास आहे ना, हा त्रास काय होतं की ह्याच्यासाठी तुम्हाला थोडं त्याची स्ट्रेचिंग, थोडं एक्सरसाइज करणे गरजेचं आहे. हळूहळू तुम्हाला जर तुम्ही दररोज केलं ना तर हळूहळू तो तुमचा त्रास नक्की कमी होणार आहे. फक्त त्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवा की सगळे जे हे व्यायाम आहेत ना, तुम्ही जर दररोज एक्सरसाइज करताय तर ह्या सगळ्या ज्या आता तुम्हाला मी एक्सरसाइज दाखवणार आहे त्या त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करा, बघा तुम्हाला नक्की आराम मिळेल. दररोज आठवडाभर करून बघा, तुमचा जो काही त्रास आहे ना तो नक्की कमी होणार आहे. आता या हा त्रास कशामुळे होतो, ज्या लोकांचं शरीर खूप थंड आहे, कुठंतरी स्ट्रेचिंग आलेली असते किंवा चेअरवरती बसल्यामुळे, आता ऑफिसमध्ये जर काम करतायत तर काय होतं, बऱ्याच वेळेला एक पाय पुढे असतो, एक पाय पाठीमागे असतो, ह्या पोझिशनमध्ये सुद्धा थोडंसं त्या ठिकाणी आपल्याला दुखू शकतं. किंवा काही लोक जर ड्रायव्हिंग जास्त करत असतील, म्हणजे सतत जर होत असेल तरी सुद्धा हा त्रास होतो. किंवा अजून अशी आपण हालचाल करतो ना की त्याच्यामुळे हा कुठेतरी आपल्याला त्या ठिकाणी ना थोडासा प्रेशर येतो, दुखतो. त्यामुळे त्यासाठी ना तुम्हाला नियमितपणे थोडंसं तरी योग अभ्यास करणे गरजेचं आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट फरक दिसणार आहे जर तुम्ही रेग्युलर केलं तर. तर चला पाहूया आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, वॉर्मअप करून घ्यायचंय. थोडासा हलकासा वॉर्मअप करून घ्या, कारण आपल्याला आपल्या शरीराला म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला थोडंसं आपलं शरीर आपल्याला गरम करायचंय, थंड शरीरावरती आपल्याला करायचं नाहीये. कारण काय होतं, ती भागा तो जो त्रास आहे ना तो तुम्हाला थंड शरीर असल्यामुळे सुद्धा होतो. म्हणजे जर आपली बॉडी जर खूप गार असेल तरी सुद्धा तो त्रास होतो. तर त्यासाठी आपल्या शरीराला थोडंसं आपल्याला वॉर्म करायचं आहे. तर चला पाहूयात, एकदम सोपे आहेत. खाली मॅटवरती झोपून दाखवणार आहे, बेडवरती झोपून सुद्धा करू शकता. तर चला पाहूयात ते काय व्यायाम आहेत. तर आता इथे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला थोडासा आपण वॉर्मअप करून घेणार आहोत. काय करायचंय, दोन्ही पाय फोल्ड करायचे, पाय एकत्र जॉईंट ठेवायचे, अजिबात गॅप ठेवायचा नाहीये. दोन्ही हात इथे तुम्हाला सरळ ठेवायचे, एकदम सरळ ठेवा. आता इथे वॉल आहे त्यामुळे माझा हा हात सरळ होत नाही, पण तुम्हाला हात व्यवस्थित सरळ ठेवायचे. आणि इथे काय करायचंय, हळूहळू तुम्हाला श्वास घ्यायचा आहे. आता तुम्हाला हे सगळे व्यायाम दोन्ही साईडनी करून घ्यायचे. दोन्ही साईडनी का करायचे की आपल्याला बॅलन्स करायची आपली बॉडी, म्हणजे आपली दुसरी साईड पण आपल्याला बॅलन्स झाली पाहिजे. काय होतं की इनबॅलन्स असल्यामुळे सुद्धा आपल्याला हा त्रास होतो. श्वास घ्यायचा आहे आपल्याला इथे आणि हळूहळू श्वास सोडत आपले पाय आहेत ना आपल्याला डाव्या साईडला स्ट्रेच करायचे आहेत आणि मान आपली उजव्या साईडला असणार आहे. पूर्ण स्ट्रेच करायचंय, तुमचे पाय जिथेपर्यंत खाली तुम्ही घेऊन जाऊ शकता पूर्ण स्ट्रेच करा. आता इथे तुम्हाला किमान एक मिनिट तरी होल्ड राहायचंय. पूर्ण तुमची जी स्ट्रेचिंग आहे ना ती पूर्ण तुम्हाला ह्या कमरेपासून हिप्सपासून येणार आहे.
हात सरळच ठेवायचा आहे. इथे वॉल असल्यामुळे माझा हात सरळ राहत नाहीये, नाहीतर तुमच्या पाठीवरती प्रेशर येऊ शकतो. स्ट्रेच करा, होल्ड राहा, त्या स्ट्रेचिंगला फील करायचंय आणि पुन्हा आपल्याला इथे रिलॅक्स व्हायचंय. पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत दोन्ही पाय आपल्याला उजव्या साईडला ड्रॉप करायचे, मान आपली डाव्या साईडला असणार आहे. पूर्ण स्ट्रेच करायचंय, चांगलं ब्लड सर्क्युलेशन होणार आहे तुमचं. होल्ड राहायचंय, एक मिनिट तरी होल्ड राहायचंय. सुरुवातीला तीस सेकंड होल्ड राहिला तरीही चालेल. आता हे असंच तुम्हाला काय करायचंय, हळूहळू ना आता तुम्हाला कंटिन्यू मध्ये करायचंय, पण फास्ट करायचं नाहीये, हळूहळू. श्वास घेतला, श्वास सोडत खाली पाय ड्रॉप केले, थोडा वेळ रिलॅक्स, पुन्हा पाय सरळ, पुन्हा डाव्या उजव्या साईडला, मान दुसऱ्या साईडला ठेवायचे, अपोजिट साईडला. पाय उजव्या साईडला असतील तर मान डाव्या साईडला, लक्षात ठेवा. हात हलवायचे नाहीयेत, हात तसेच असणार आहेत. थोडा वेळ होल्ड राहिला की पुन्हा उजव्या साईड डाव्या साईडला, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. किमान दहा वेळा तरी करा, यामुळे बॉडी तुमची वॉर्म होणार आहे. आता इथे आपण एक्सरसाइज पाहूया. पहिला व्यायाम आपण पाहायचा आहे. आता इथे तुम्हाला पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. काय करायचंय, डोक्याखाली हात ठेवायचा आहे आणि आपला उजवा हात जसं आपल्याला कम्फर्टेबल आहे किंवा तुम्ही इथे समोर सुद्धा ठेवू शकता. आणि आता इथे तुम्हाला काय करायचंय, सगळ्यात पहिला व्यायाम आहे, हा व्यायाम खूप छान आहे. काय करायचंय आपल्याला इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत आपल्याला आपला पाय, जो आपला वरचा पाय असणार आहे, म्हणजे आता समजा तुम्ही उजव्या पायाला झोपलाय तर उजवा पाय तुमचा खाली सपोर्टसाठी आहे आणि उजवा पाय डावा पाय वरती असणार आहे. आता इथे काय करायचंय, श्वास आपल्याला इथेच घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपला पाय आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि आपला पाय जवळ घेऊन यायचा आहे, जेवढा शक्य आहे तेवढा, बस. आता इथे श्वास सोडला, आता पुन्हा आपल्याला श्वास इथे घ्यायचा आहे आणि श्वास सोडत पाय आपल्याला स्ट्रेच करायचा आहे. पूर्ण स्ट्रेच, थोडा वेळ दहा सेकंड होल्ड राहायचं. पूर्ण स्ट्रेचिंग तुम्हाला येणार आहे या भागावरून. राहिला की पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत पाय पुन्हा जवळ घेऊन यायचं आहे. पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत पाय स्ट्रेच. हा सेम व्यायाम तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे. पाय जवळ आला, पुन्हा स्ट्रेच. आता तुम्ही थोडा वेळ बॉडी अशी रिलॅक्स करू शकता किंवा पाय जास्त वेळ होल्ड राहिल्यामुळे तुम्हाला दुखू शकतो, त्यामुळे थोडं रिलॅक्स करा. पुन्हा आपल्याला सेम त्याच व्हेरिएशनमध्ये करायचं आहे. पाय जवळ आला, श्वास सोडत पुन्हा स्ट्रेच हळूहळू करायचं आहे, अजिबात घाई करायची नाहीये. सेम आपल्याला डाव्या पायाला सुद्धा करून घ्यायचंय, दोन्ही पायाने करायचंय, कारण इनबॅलन्स असल्यामुळे सुद्धा हा त्रास होतो. असं नाहीये की फक्त उजव्या साईडला त्रास होतोय म्हणून उजव्या साईडूनच करायचं नाहीये, दोन्ही साईडून करायचंय. त्याच्यामुळे काय होणार आहे, बॉडी ही बॅलन्स होणार आहे. नेक्स्ट व्यायाम आपल्याला पाहायचा आहे. तर आता इथे आपल्याला काय करायचंय, हलकेसे थोडेसे पाय आपल्याला फोल्ड करायचे आहेत आणि आपला जो वरचा डावा पाय असणार आहे तो हळूहळू आपल्याला वरती स्ट्रेच करायचा आहे. आता जर तुमचा पाय पूर्णपणे असा स्ट्रेच होत नाहीये तर तुम्ही थोडासा आपल्या हाताने थोडासा पाठीमागे स्ट्रेच करू शकता आणि ते तुम्हाला होल्ड राहायचंय. पूर्ण स्ट्रेचिंग तुम्हाला ह्या साईडून येणार आहे. जो काही तुमचा इथे त्रास आहे, इथे तुम्हाला जो काही ते दुखतंय ते तुमचं पूर्णपणे तुमचा त्रास कमी होणार आहे आणि इथे होल्ड राहायचंय. पुन्हा आपल्याला पाय हळूहळू खाली घेऊन यायचंय, पुन्हा वरती स्ट्रेच करायचंय, पुन्हा हळूहळू खाली घेऊन यायचंय. असं किमान तुम्हाला दहा वेळा तरी करायचंय.
असं तुम्हाला दोन्ही पायाने करून घ्यायचं आहे.
अँड रिलॅक्स, रिलॅक्स व्हायचंय. असं तुम्हाला दहा वेळा करा, नक्की तुमचा त्रास कमी होणार आहे. सुरुवातीला अगदीच तुम्ही पाच पाच वेळा केलं ना तरीही चालेल. खूप छान व्यायाम आहेत, एकदा नक्की करून बघा, नक्की आराम दिसेल. पहिल्याच दिवशी तुम्हाला थोडा तरी आराम वाटणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.